भारतात हायपरलूप ट्रेनची चर्चा सर्वप्रथम सुरू झाली ते महाराष्ट्र सरकारनं 2018 मध्ये केलेल्या एका MOU नंतर. सार्वजनिक वाहतुकीसाठी हायपरलूप तंत्रज्ञानाचा वापर करण्यास कोणत्याही सरकारनं मान्यता देण्याची जगातील ही पहिलीच वेळ ठरली. संपूर्ण जग याकडे आश्चर्याने पाहत होतं. मुंबई आणि पुणे दरम्यान हायपरलूप प्रकल्प उभारण्यात येणार अशी चर्चा झाली. हायपरलूपमुळे मुंबई पुणे हा प्रवास अवघ्या 25 मिनिटात पूर्ण करता येणार आहे. आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया भारतातील hyperloop train प्रकल्पाचं पुढे काय झालं. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. देशातील वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार सातत्यानं नवनवीन पायाभूत सुविधा प्रकल्प उभारत आहेत. High speed expressway, bullet train, greenfield corridor, ट्रेनचे प्रकल्प, रस्त्यांचं जाळं आणि आता पुन्हा एकदा चर्चेत आहे ती hyperloop train चालवण्याची तयारी. पुणे स्थित स्टार्टअप कंपनी क्विंट्रन्सचं म्हणणं आहे की देशात 2027-28 पर्यंत hyperloop train अपेक्षित आहे. ही हायपरलूप कार्गो प्रणालीसह भारतात वाहतुकीचं एक नवीन युग आणणारी असेल. हायपरलूप मुंबई ते पुणे हे अंतर 25 मिनिटात जोडेल, जे विमानापेक्षाही वेगवान आहे. मुंबई ते पुणे हे अंतर सुमारे 148 किलोमीटर आहे. सध्या हे अंतर रस्ते मार्गे 3.5 तासात पार केलं जातं. विशेष म्हणजे मुंबईहून पुण्याला विमानाने जाण्यासाठी 45 मिनिटं लागतात. एका अहवालानुसार मुंबई आणि पुणे, चेन्नई आणि बंगळुरू, दिल्ली आणि चंदीगड यासारख्या प्रमुख भारतीय शहरांमध्ये अल्ट्रा हायस्पीड आंतरशहर प्रवास प्रदान करण्यासाठी hyperloop प्रभावी ठरेल. आता पाहूयात hyperloop train नेमकी कशी असते. Bullet train, high speed rail transit, monorail, maglev अशा विविध प्रवासी वाहतूक पर्यायांमध्ये hyperloop आणि ट्यूब ट्रान्सपोर्ट या वेगवान प्रवासासाठी जगभरात चर्चेत असणाऱ्या प्रणाली आहेत. रेल्वेवर आधारित नव्या प्रवास संकल्पनांमध्ये मॅगलेवचे नाव प्रामुख्याने घ्यावे लागेल. यामध्ये वापरलेल्या डब्यांना चाके नसतात, तर विद्युत चुंबकीय पद्धतीने पॉड रुळावरून पुढे सरकतात. ही प्रक्रिया अतिशय वेगाने होत असल्यानं आणि कोणतंही प्रत्यक्ष घर्षण नसल्यानं याद्वारे ताशी 1000 किलोमीटर वेगाने देखील प्रवास करता येतो. आता दुसरी पद्धत म्हणजे बंद नळीच्या दोन टोकांकडील हवेचा दाब कमी जास्त करून जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहन पाठवणे. यामध्येही खूपच वेग गाठता येत असल्यानं हवेची किंचितही गळती न होण्यासाठीची दक्षता घ्यावी लागते. अवकाशयान किंवा विमान ज्या पद्धतीने आणि ज्या गतीनं मार्गक्रमण करतं तशी स्थिती पृथ्वीवर देखील निर्माण करता येईल असा दावा देखील यापूर्वी करण्यात आला आहे.
इलेक्ट्रिक कार कंपनी टेस्ला आणि अंतराळ प्रवास कंपनी स्पेसएक्सची मालकी असलेल्या इलॉन मस्क यांचं हायपरलूप हे प्रस्तावित तंत्रज्ञान आहे. व्हर्जिन हायपरलूपची पहिली चाचणी 9 नोव्हेंबर 2020 मध्ये अमेरिकेतील लॉस वेगास येथे 500 मीटरच्या ट्रॅकवर एका पॉडच्या आधारे करण्यात आली. यामध्ये एक भारतीय आणि अन्य प्रवासी होते. याचा वेग 161 किलोमीटर प्रति तास इतका होता. आता पाहूयात की अभ्यास नेमकं काय सांगतो. व्हर्जिन हायपरलूप तंत्रज्ञान आणि त्याची व्यावसायिक व्यवहार्यता तपासण्यासाठी भारतात एका समितीची स्थापना करण्यात आली. या समितीचे अध्यक्ष आणि नीती आयोगाचे सदस्य V. K. Saraswat यांनी नोव्हेंबर 2023 मध्ये दिलेल्या एका मुलाखतीत स्पष्ट केलं होतं की हे तंत्रज्ञान अत्यंत प्राथमिक अवस्थेत आहे आणि ते आर्थिक रूपानं व्यवहार्य देखील नाही. काही विदेशी कंपन्यांनी भारतात हायपरलूपचे तंत्रज्ञान आणण्यात रस दाखवला. आपल्या देशात हायपरलूपसाठी परदेशातून जे काही प्रस्ताव आले ते आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य नाही. मात्र आता भारतात पुणे स्थित स्टार्टअप क्विंट्रास हायपरलूपने सांगितलं आहे की 2032 ते 33 पर्यंत हायपरलूप ही सुविधा सर्वसामान्य जनतेसाठी ते सादर करणार आहेत. ही देशातील पहिली hyperloop train असेल. मुंबई पुण्यानंतर आता दिल्ली, चंदीगड आणि चेन्नई, बंगळुरू या मोठ्या शहरामध्ये देखील ही सुविधा सुरू करण्याची या कंपनीची योजना आहे. या प्रकल्पामुळे केवळ नवीन नोकऱ्याच निर्माण होणार नाही, तर आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रात 24,000 कोटी रुपयांहून अधिक लाभ मिळण्याची अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केलेली आहे. आता बघूयात की या हायपरलूपचा तिकीट दर काय असेल. याच कंपनीनं दिलेल्या माहितीनुसार मुंबई पुणे दरम्यानच्या हायपरलूप ट्रेनचं भाडं 1 ते 1,500 रुपयांपर्यंत असेल. आकडा खूप मोठा वाटतोय ना, पण काळजी करण्याची गरज नाही, कारण हेच अंतर विमानाने पार करण्यासाठी 3 ते 4 हजार रुपये इतका खर्च येतो. सध्या पुण्यात या प्रकल्पाची चाचणी देखील सुरू आहे. यासाठी 100 मीटर लांबीची व्हॅक्यूम ट्यूब बांधण्यात आली आहे. वेगाबद्दल बोलायचं झालं तर ही ट्रेन ताशी 700 किलोमीटर इतक्या वेगानं धावताना दिसेल. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.